काय हो सावकार, कसं हो सावकार, ये क्या हुआ, कब हुआ, कैसे हुआ, जब हुआ तब हुआ, छोडो. असतील तिजोरीच्या चाव्या कोणाकडे, असेल तिजोरीचा मालक कोणी, तिजोरीतला माल आमचा आहे. टक्के टक्के पे लिखा है खाने वाले का नाम. विकत घेणारा मायका लाल अजून जन्माला यायचा आहे. ते आम्हाला सोडून गेले, आम्ही त्यांना सोडलं नव्हतं. बेशक उठाए उंगली मेरे किरदार पर ऐ जनाब, लेकिन शर्त यह है कि वो उंगली बेदाग होनी चाहिए. देशात राज्यात काय चाललंय याचा फार विचार करायची गरज आहे असं मला वाटत नाही. किंबहुना देशात राज्यात जे चाललंय ते विचार करण्यासारखंही नाही आहे. वर्तमानपत्र, T V, social media, WhatsApp, Facebook, Instagram, YouTube हे तुम्ही सारं पाहताय. आणि काय पाहताय? कोणी म्हणतंय तिजोरीच्या चाव्या आमच्या हातामध्ये आहेत, दुसरे म्हणतायत तिजोरीच्या चाव्या तुमच्या हातामध्ये असतील पण तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे. तिसरे काय म्हणतात, असतील तिजोरीच्या चाव्या कोणाकडे, असेल तिजोरीचा मालक कोणी, तिजोरीतला माल आमचा आहे. हेच पाहता ना तुम्ही? आणि हेच पाहण्यासाठी यांना निवडून दिलं होतं का? Maharashtra मध्ये जी लूट सुरू आहे ती लूट थांबवण्याची वेळ या निवडणुकीमध्ये आलेली आहे. उदगीरमध्येही ती लूट सुरू आहे. ही लूट थांबवण्याची वेळ येत्या दोन डिसेंबर रोजी आलेली आहे. आणि हे पुण्याचं काम तुम्हाला करायचं. मत द्या नाही तर निधी देणार नाही अशी भाषा या Maharashtra मध्ये होते. राज्यकर्ते अशी भाषा करतायत, मतं विकत घेण्याची भाषा या ठिकाणी होते. या Maharashtra च्या मतदाराला, उदगीरच्या मतदाराला विकत घेणारा मायका लाल अजून जन्माला यायचा आहे आणि ते तुम्हाला या मतदानामध्ये दाखवून द्यायचं आहे. मी उगाच आपल्या नेत्यांची नावं घेतली नाहीत भाषणाच्या सुरुवातीला. या नेत्यांनी देखील या राज्याचं आणि देशाचं नेतृत्व केलं. या नेत्यांनी कधी असं राजकारण केलं नाही. यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, ए आर अंतुले, शंकरराव चव्हाण, किती नेत्यांची मी नावं घेऊ. महाविकास आघाडीचं सरकार Maharashtra मध्ये होतं काही वर्षापूर्वी. महाविकास आघाडीचं सरकार हे स्वच्छ होतं. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये लातूरचा पालकमंत्री मी होतो. कोट्यावधी रुपये आम्ही उदगीरला मंजूर केले, यादी आहे माझ्याकडे. उदगीरच्या बौद्ध विहारासाठी दहा कोटी, उदगीरच्या किल्ल्यासाठी बावीस कोटी, उदगीर शहरातील रस्त्यांच्या नगरोत्थान व दलितोत्तर योजनेतून चाळीस कोटी, सिग्नलसाठी वीस लक्ष रुपये, ट्रामा केअर सेंटरसाठी दोन कोटी, ऑक्सिजन सेंटरसाठी दीड कोटी. आणि मला आठवत आहे की आदरणीय चंद्रशेखर भोसलेजी आणि त्यावेळेला राजेश्वरराव निटुरे आणि आदरणीय बसवराज पाटील नागराळकर आणि हुडे, असंच होतं ना. हा तर निधी दिलाच, पण त्या काळामध्ये मला असं आठवत आहे शंभर कोटी रुपयाचा निधी आम्ही रस्ते आणि नाल्यांसाठी दिला होता आणि ती कामं झाली. खरं म्हणजे तो काळ आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचं नेतृत्व, त्या नेतृत्वा खाली आम्ही सारे त्या ठिकाणी कार्यरत असत. खरंच मला आदरणीय बसवराज पाटील नागराळकरांचं कौतुक करावं असं वाटतं की ते आजही माझ्या खांद्याला खांदा लावून ते सामान्य माणसाची सेवा करतायत. आता सावकारांचं काय चाललंय मला माहिती नाही. अलीकडे मी जे ऐकलं, खरं म्हणजे मला दुःख होतं की ज्या त्वेषानं ते आपल्याला सोडून गेले, आज त्यांची अवस्था पाहवत नाही. काय हो सावकार, कसं हो सावकार, ये क्या हुआ, कब हुआ, कैसे हुआ, जब हुआ तब हुआ, छोडो. आणि म्हणून राजकारणामध्ये अशा भूमिका बदलू नये. काय केलं सत्ताधाऱ्यांनी, यूज अँड थ्रो. आणि ज्यांनी त्यांची हमी घेतली त्यांनी देखील त्यांना सोडून दिलं. मी माझं तुम्हाला एक सांगतो, जे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी आम्हाला शिकवलं. अनेक लोक काँग्रेसला सोडून गेले, अनेक लोक आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना सोडून गेले, त्यानंतर आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांना सोडून गेले, आम्हालाही सोडून गेले. पण त्याच्यात फरक आहे, ते आम्हाला सोडून गेले, आम्ही त्यांना सोडलं नव्हतं. हे आपण समजून घेतलं पाहिजे. आम्ही आजही तिथेच आहोत, आजही आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. उदगीरचा चेहरा मोहरा आम्हाला बदलायचा आहे आणि तो प्रामाणिकतेने. कारभार कसा भ्रष्टाचार मुक्त पाहिजे. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये कधीही तुम्ही टक्केवारी ऐकली नसेल. आज जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे, मिरवतात सगळे, निधी आणला, निधी आणला, निधी आणला. पण तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे की या निधीचे मालक तुम्ही नाही, कोणीतरी दुसरा आहे. निधी, कंत्राट, टक्का. पूर्वी असं म्हणायचे की दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, अलीकडे ते बदललंय, टक्के टक्के पे लिखा है खाने वाले का नाम. आणि Maharashtra मध्ये हेच चाललंय. म्हणजे तुमचा जो पैसा आहे तो तुमच्या दारापर्यंत आला पाहिजे, तो येतच नाहीये. त्याचे एवढे वाटेकरू झालेले आहेत की अजूनही सामान्य माणूस त्या विकासाच्या शोधात आहे. Maharashtra सरकारवर आज दहा लाख कोटी रुपयाचं कर्ज झालंय. आदरणीय विलासराव देशमुख साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा Maharashtra सरकारवर फक्त पन्नास हजार कोटी रुपयाचं कर्ज होतं. पन्नास हजार कोटी रुपये. आज ते कर्ज दहा लाख कोटी रुपयापर्यंत झालेलं आहे. कर्जाचा डोंगर Maharashtra सरकारवर उभा राहिलेला आहे. मग हा पैसा जिल्ह्याला, शहराला, तालुक्याला येत नाहीये. शेतीमालाला भाव नाहीयेत. आज तुम्ही सगळे शेतकरी आहात. कुठंतरी कुणाचं तरी गाव आहे, कुठंतरी शेत आहे. उदगीरमध्ये आपण शिक्षणासाठी, व्यवसायासाठी, व्यापारासाठी आलो खरं, तर प्रत्येकाचं एक गाव आहे, शेत आहे. शेतीमालाला भाव नाही, उत्पन्न नाही. शेतीमालातला भाव विकल्यानंतरच तो पैसा या बाजारामध्ये येतो आणि या बाजारात पैसा आल्यानंतर याच दुकानांमध्ये तो दुकानदाराकडे येतो आणि तोच पैसा पुन्हा या शहरामध्ये फिरतो. अशी ही अवस्था आणि याला आपण तोंड देतोय. आज महायुतीचं सरकार आहे. महायुतीच्या पुढाऱ्यांनी सांगावं कुठल्या तरी एका उदगीरच्या तरुणाला, तरुणीला सरकारी नोकरी त्यांनी दिली आहे. कामाचं बोलतच नाही. उदगीरमध्ये किती तरुणांना, तरुणींना सरकारी नोकरी मिळाली आहे. बेरोजगारी ही वाढत चाललेली आहे. व्यापारी फक्त कर भरण्यामध्ये भरडला चाललाय. महायुतीच्या काळामध्ये उदगीर नगर परिषदेने देखील भरमसाठ करवाढ केली. सामान्य माणसाचं कंबरडं मोडण्याचं काम केलं. डॉक्टर अंजुम कादरी आणि त्यांचे सगळे सहकारी, महाविकास आघाडी, उदगीर नगर परिषदेने लादलेला हा जो भरमसाठ कर आहे त्या करातून मुक्ती देण्याचा शब्द महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये देण्यात आलेला आहे. कर प्रणाली देखील परवडणारी असली पाहिजे आणि ही जाचक कर प्रणाली उदगीर नगर परिषदेने जी लादली आहे ती सुद्धा सुलभ करण्यासाठी महाविकास आघाडी पावलं उचलणार. राज्याचे मुख्यमंत्री उदगीरला आले, त्यांनी भाष्य केलं आणि त्यांनीच सांगितलं की भ्रष्टाचार करणाऱ्याला मतदान करू नका. सांगितलं की नाही? त्यामुळं भ्रष्टाचार करणाऱ्याला मतदान करायचं नाही. आणि उदगीरमध्ये भ्रष्टाचार कोण करतंय हे तुम्ही सारे जाणता. उदगीरच्या पाणी पुरवठ्याबद्दल त्यांनी भाष्य केलं. उदगीरला पाणी अजून आल्याचं मला तरी कल्पना नाहीये. नांदेडहून पाणी येणार होतं, ते आलं का? विरोधच होता तो विरोध अनेक दिवस तसाच प्रलंबित राहिला, तो मार्ग काढला नाही आणि कंत्राटदाराकडनं एवढे पैसे उकळले की ती वितरण व्यवस्था सुद्धा त्याला विकसित करता येत नाही. आणि म्हणून या सगळ्या ज्या सुखसोयी सुविधा आहेत त्या जलद गतीनं पूर्ण करण्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आपण निवडून दिलं पाहिजे. आणि माणसं आपली आहेत, ही माणसं आपल्या दारापर्यंत येऊन आपली सेवा करणार आहेत. महायुतीला इथं मतदान करून कोण निलंग्याला आणि लातूरला जाणार आहे, असंच आहे ना काहीतरी. आणि म्हणून हे आपण ओळखलं पाहिजे आणि आपलं मत वाया जाऊ देऊ नका.
महायुतीनं या निवडणुकीमध्ये एक षडयंत्र रचलंय. महाविकास आघाडीचं मतदान याच्यामध्ये कशी फूट पडेल हे षडयंत्र महायुतीनं रचलेलं आहे. आणि म्हणून आपलं मतदान कुठल्याही इतर पक्षाला आणि उमेदवाराला आपण देता कामा नये. हे मतदान हाताला झालं पाहिजे, हे मतदान मशालीला झालं पाहिजे. ही माझी कळकळीची विनंती आपल्याला आहे. इतर पक्षापासून सावध राहा. मी आज सकाळी खुलताबादला होतो. खुलताबादला काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष निवडून येणार आहे. भोकरदनला होतो, भोकरदनलाही काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष निवडून येणार आहे. आणि मी आता उदगीर येथे आहे, त्यामुळे आता तुम्हीच सांगा, उदगीरमध्ये काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष निवडून येणार आहे का नाही? हात वर करून सांगा. खरंच मला आपल्याला माझा आजचा अनुभव आणि खरंच मला तुमचं कौतुक करावं असं वाटतं की खुलताबादला तर सभा चांगलीच झाली, भोकरदनलाही उत्तम झाली, पण उदगीर की कुछ बात ही और है. डॉक्टर अंजुम कादरी, इन्होंने जो भाषण यहां पर किया वो सुनने के बाद मुझे ऐसा लगता है कि उनको दिल से उदगीर की जनता के लिए काम करना है. सही है ना? और जो दिल से काम करना चाहते हैं उनकी साथ मतदाताओं ने देनी चाहिए. अपना वोट संभाल के रखना चाहिए. आजकल तो वोट खरीदने के लिए भी लोग आ रहे हैं, वोट खरीदने के लिए. बेचिएगा नहीं, आपका वोट बड़ा कीमती है. आपका वोट ये उदगीर के भविष्य का वोट है. सही उम्मीदवार, सही पार्टी को आपको चुनना होगा. और हम सारे महाविकास आघाड़ी के नेता, कार्यकर्ता, उम्मीदवार ईमानदारी से आपका काम करेंगे. और ये आज की बात नहीं है, ये सालों से चला आ रहा है. आदरणीय विलासराव देशमुख साहब के परिवार को आज पचास साल पूरे हो रहे हैं राजनीति में, और इन पचास सालों में ये जो किरदार है ना, ये किरदार संभाल के रखा है. किसी ने कहा है, बेशक उठाएं उंगली मेरे किरदार पर है जनाब, बेशक उठाएं उंगली मेरे किरदार पे है जनाब, लेकिन शर्त यह है कि वो उंगली बेदाग होनी चाहिए.
यही समझना है और यही परखना है. और उदगीर के इस चुनाव में मुझे यकीन है कि बदलाव होगा और चुनाव के बाद नागपुर में अधिवेशन है, वहां पर चर्चा होगी कौन सी नगरपालिका आई, कौन सी नहीं आई. लेकिन आप सबको यह वादा करना है कि आप उदगीर की नगरपालिका महाविकास आघाड़ी के हाथों में सौंपेंगे. दिल्ली से पैसे लाने हो तो डॉक्टर शिवाजी काळगे साहब हैं, मुंबई से पैसे लाने हो तो मैं हूं, और ये जो पैसा आएगा वो आपका है और वो पारदर्शी तरीके से आपके घर तक, आपकी दस्तक तक पहुंचाने का काम डॉक्टर अंजुम कादरी और उनके सारे साथी करेंगे. ये बदल देना चाहिए माहौल जो चल रहा है, बहुत हो गया. ये सारे अपनी बातें कर रहे हैं, आपकी बात कोई नहीं कर रहा. इसी बात को आपको समझना पड़ेगा. और हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, O B C, S C, S T, minority, महिलाएं, नौजवान, सबको एक होकर इस चुनाव में वोट करना होगा और महाविकास आघाड़ी को जिताना होगा. मला असं सांगण्यात आलं की जे आपले सगळे उमेदवार आहेत ते होतकरू आहेत. खरंच त्या सगळ्या उमेदवारांचं मी मनापासून कौतुक करतो.